नमस्कार, Pujyanagrinews मध्ये आपलं स्वागत आहे. Pujyanagrinews मध्ये आपले स्वागत आहे. परंडा तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. अनुसूचित जातीमध्ये वर्गीकरणाच्या निषेधार्थ परंडा बंदला प्रतिसाद. राष्ट्रवादी सामाजिक न्याय विभाग, वंचित बहुजन आघाडी, बौद्ध महासभेचा परंडा बंदला पाठिंबा. दलित समाज आक्रमक. सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाचा निषेध करून घोषणाबाजी. निर्णय तात्काळ मागे घेण्याची मागणी.
मुर्दाबाद मुर्दाबाद सुप्रीम कोर्ट मुर्दाबाद, मुर्दाबाद मुर्दाबाद सुप्रीम कोर्ट मुर्दाबाद, मुर्दाबाद मुर्दाबाद सुप्रीम कोर्ट मुर्दाबाद. आरक्षण आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं, आरक्षण आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
या बातमीचे प्रायोजक आहेत शिवछत्रपती नगर प्लॉटिंग. परंडा शहरात सुसज्ज रस्ते, वीज सुविधा उपलब्ध असलेले NA layout असलेले प्लॉटिंग बुकिंग सुरू आहे. बँक कर्ज सुविधा उपलब्ध. संपर्क गणेश सायकर मिस्त्री, इस्माईल कुरेशी, आबा शिंदे. पत्ता राजे शिवछत्रपती नगर, रुई रोड, बाऊची विद्यालय शेजारी, परंडा. आता बातमी विस्ताराने. अनुसूचित जाती जमातीमध्ये वर्गीकरण करण्याच्या सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाच्या निषेधार्थ RPIच्या वतीने दिनांक 21 ऑगस्ट रोजी पुकारलेल्या परंडा बंदला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला आहे. परंडा शहरातील मुख्य बाजारपेठसह संपूर्ण परंडा शहरातील दुकाने बंद ठेवण्यात आली होती. RPIचे राज्य चिटणीस यांच्या नेतृत्वाखाली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात सुप्रीम कोर्टाच्या विरोधात घोषणाबाजी करण्यात आली. तहसीलदार यांच्यामार्फत राष्ट्रपती यांना दिलेल्या निवेदनात म्हटलं आहे की अनुसूचित जाती जमातीमध्ये वर्गीकरण करण्याचे निर्णय दिला आहे तो बेकायदेशीर असल्याचं म्हटलं आहे. केंद्र सरकारनं संसदेत अध्यादेश काढून अनुसूचित जाती जमातीच्या प्रवर्गातील प्रस्तावित जातीचे वर्गीकरण व क्रिमी लेअरचा निर्णय रद्द करावा. अनुसूचित जाती जमातीच्या आरक्षणामध्ये भविष्यात कोणतेही बदल करू नये. जातीनिहाय जनगणना करण्यात यावी. तसेच बदलापूर येथील मुलीवर अत्याचार करणाऱ्या आरोपीला फाशीची शिक्षा देण्यात यावी इत्यादी मागण्या करण्यात आल्या आहेत. मागण्या मान्य नाही झाल्यास देशभर आंदोलन करू असा इशारा दिला आहे. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस सामाजिक न्याय विभागाचे जिल्हा अध्यक्ष राहुल बनसोडे, वंचित बहुजन आघाडीचे धनंजय सोनटक्के, तानाजी बनसोडे, दीपक गायकवाड, ॲडव्होकेट दिलीप निकाळजे, कानिफनाथ सरपणे, उत्तम ओव्हाळ, विजयकुमार बनसोडे, आकाश बनसोडे, संजीवन भोसले, जयराम साळवे, रत्नकांत शिंदे, दयानंद बनसोडे यांच्यासह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
संविधानापेक्षा या देशामध्ये कुणी मोठा नाही, कुणी बारीक नाही, प्रत्येकाला समान अधिकार दिलेला आहे. परंतु अधिकार देत असताना राजकारणाची जी काही पिलावळी लोक जन्माला आलेले या ठिकाणी आहेत, यांनी विनाकारण सगळा समाज गुन्ह्या गोविंदानं नांदत असताना कुणीतरी एखाद्या माते पेरू सैतानाने एक सुप्रीम कोर्टामध्ये याचिका दाखल केली आणि त्याच्यात सांगितले की अनुसूचित जाती जमातीचं उपवर्गीकरण झालं पाहिजे. उपवर्गीकरण म्हणजे काय की अनुसूचित जातीमध्ये SC मध्ये 62-63 जाती आहेत आणि ह्या जाती बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेमध्येच एकसंघ जाती ठेवलेल्या असताना कुणीतरी माते पिरू सैतानाने सुप्रीम कोर्टामध्ये याचिका दाखल केली की या 59 जाती या प्रत्येक जाती वेगवेगळ्या आहेत. परंतु आज देशाला स्वातंत्र्य मिळून 74-75 वर्ष झालेले आहेत. कधी देशामध्ये जाती जाती तेढ निर्माण झालेला नाही, कधी अनुसूचित जातीमध्ये तेढ निर्माण झालेला नाही, कधी अनुसूचित जमातीमध्ये तेढ निर्माण झालेला नाही. परंतु आज या maharashtra शासनाने आज या मराठा समाजाला आरक्षण मिळावं म्हणून जे मोर्चे आंदोलन निघत आहेत, परंतु कुणीकडचं लक्ष कुणीकडे वळावं म्हणून या मागासवर्गीय 18 पगड जातीला शह देण्यासाठी या सुप्रीम कोर्टाने अ ब कडाचं वर्गीकरण उपवर्गीकरण केलेलं आहे. त्या सुप्रीम कोर्टाचा या ठिकाणी मी जाहीर निषेध करत आहे प्रथमतः मित्रांनो. आणि एवढं की मोदी साहेब तुम्ही अशा चुकीच्या निर्णयाला सपोर्ट करू नका, कारण या भारतामध्ये हजार जाती जमातीचा संघ आहे आणि सगळ्या एकत्रित असताना जर तुम्ही जाती जाती जर ते निर्माण करण्याचा प्रयत्न केला तर ज्या पद्धतीनं काल आपण चालू मध्ये बघतोय बांगलादेशाची परिस्थिती काय झालेली आहे, गेल्या वर्षी श्रीलंकेची परिस्थिती काय झालेली आहे, त्याच्या अगोदर अफगाणिस्तानची परिस्थिती काय झालेली आहे. जरी सरकार जर चुकीचा निर्णय घेत असेल आणि चुकीच्या द्वेषापोटी जर वागत असेल तर भारतात ही गोष्ट करायला काहीच वेळ लागणार नाही मित्रांनो. म्हणून आम्ही या सुप्रीम कोर्टाचा निषेध तर करत आहोतच आहोत. सुप्रीम कोर्टाने जर ही याचिका परत जर नाही घेतली तर आमची आंबेडकरांची अवलाद आहे, आम्ही त्यांच्या घरात घुसून देशात घुसून त्याला बेचिराग केल्याशिवाय राहणार नाही मित्रांनो. कारण समाज गुन्ह्या गोविंदांना नांदत जर असताना जर विनाकारण द्वेष जर निर्माण करायला लागलेले आहेत तर आम्ही अतिरेकी व्हायला सुद्धा मागं पुढे बघणार नाही. म्हणून आम्ही या बंदच्या माध्यमातून इशारा देतो, वरील सर्व मागण्या तात्काळ मंजूर न झाल्यास येणाऱ्या काळामध्ये बाबासाहेब आंबेडकर प्रेमीच्या वतीनं व रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं भारत देश बंद करण्यात येईल आणि त्याचा होणारा परिणाम शासनाला भोगावे लागतील. आणि महत्वाची आमची एक मागणी आहे, अत्यावश्यक महत्वाची मागणी आहे, देश आपला लोकशाहीनं नांदत आहे. देश लोकशाहीनं नांदत असताना आपल्या चिमुकल्या चिमुकल्या मुली आज या भारत देशामध्ये या महाराष्ट्रामध्ये सुरक्षित नाहीत मित्रांनो. काल आपल्या बदलापूर मुंबई या ठिकाणी 4 वर्षाच्या चिमुकल्या मुलीवर नराधमांनी मातेपिरू सैतानाने बहिणचोतवरती करणाऱ्या माणसांनी 4 वर्षाच्या मुलीवर अत्याचार केला मित्रांनो. तर अशा हरामखोरला भर चौकात फाशी द्यायला पाहिजे.
अनुसूचित जाती जमाती च्या संदर्भातला सुप्रीम कोर्टाने जो वर्गीकरणाच्या संदर्भामधला जो आदेश दिला त्या संदर्भामध्ये मी सर्वप्रथम राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार सामाजिक न्याय विभागाच्या जिल्ह्याच्या वतीने या ठिकाणी तीव्र शब्दामध्ये निषेध व्यक्त करत आहे. खरं तर या मनुवादी सरकारनं, केंद्रात बसलेल्या या जातीवादी सरकारनं हा एक कुटील डाव या ठिकाणी खेळण्याचा प्रयत्न केलेला आहे. जाती जातीमध्ये या ठिकाणी तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न केलेला आहे. जातीमध्ये दरी निर्माण करण्याचा या ठिकाणी खेळ खेळला जात आहे. खरं तर हा जो सुप्रीम कोर्टानं आदेश दिला तो खरं तर निर्णय हा संविधानात्मक घटनेमध्ये बसत नाही, असंविधानिकमध्ये आहे. म्हणून खरं तर हा काय प्रकार चालू आहे, परंतु हा खेळ त्यांच्या अंगलट येण्याचा प्रकार आहे. या ठिकाणी या देशातला जर जागृत समाज कोण असेल तर तो फक्त बाबासाहेब आंबेडकरांना मानणारा. या ठिकाणचा जो आंबेडकरी समाज आहे तो रस्त्यावर उतरून हा प्रयत्न हाणून पाडल्याशिवाय राहणार नाही.
भारत बंदच्या निमित्तानं परंडा शहर व तालुक्यातील सर्व आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्ते, पदाधिकारी सुप्रीम कोर्टाने जो SCच्या वर्गीकरणाच्या निमित्तानं जो निर्णय दिलेला आहे त्याच्या विरोधामध्ये परंडा शहरातील सर्व चळवळीतील कार्यकर्ते, वेगवेगळ्या पक्षाचे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांच्या आदेशानुसार आजच्या या भारत बंदला वंचित बहुजन आघाडी परंडा तालुका व शहराच्या वतीनं आम्ही पाठिंबा देत आहोत. सुप्रीम कोर्टाने हा जो SC वर्गीकरणाचा आदेश दिलेला आहे किंवा निर्णय घेतला तो इथल्या देशातील संबंधित सर्व SC जो आरक्षणधारक वर्ग आहे वर्गीकरण करून इथल्या SC मध्ये फूट पाडून आरक्षणाची संकल्पना संविधानात्मक मोडीत काढण्याचा हा प्रयत्न आहे. वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आम्ही याचा जाहीर निषेध करतो आणि आजच्या या परांडा बंदला वंचित बहुजन आघाडीच्या वतीने जाहीर पाठिंबा देत आहोत.
सुप्रीम कोर्टाने जो निर्णय दिलेला आहे SC आणि OBC साठी, परंतु हा निर्णय कोर्टाचा नसून हा RSSच्या विचाराचा आहे आणि या देशामध्ये या केंद्रीय सरकारला जातीवाद करून देशामध्ये दंगली घडवून आणायचा आहे, त्याच्यातूनच हा प्रकार दिसत आहे. तरी या सुप्रीम कोर्टाच्या निकालाचा मी वंचित बहुजन आघाडीचा जिल्हा कार्यकारिणी सदस्य म्हणून याचा जाहीर निषेध करतो व आमचे नेते श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांनी आजच्या कार्यक्रमाला, या आजच्या भारत बंदला जाहीर भाषा पाठिंबा दिलेला आहे. म्हणून आम्ही सर्व आंबेडकर चळवळीच्या वतीने या निर्णयाचा जाहीर निषेध करतो.
भारत देशामध्ये SC आणि STच्या निर्णयाविरोधात जे हा सुप्रीम कोर्टाने निर्णय घेतलेला आहे तो अतिशय निंदनीय असा निर्णय घेतलेला आहे. आज या ठिकाणी पूर्ण भारत देशामध्ये मराठा आरक्षणाला आरक्षण देण्याच्या उद्देशाने एवढं मोठं उग्र आंदोलन निर्माण झालेलं आहे. त्याकडे एक सर्व जनतेचं लक्ष विचलित करून इकडं मागासवर्गीयाचं आरक्षण वळवण्याचं जे काम कुटील कारस्थान या ठिकाणी केलेलं आहे. आदरणीय नेते, आमचे दलितांचे नेते रामदासजी आठवले साहेब यांनी या देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांना शिष्टमंडळ घेऊन भेटलेले आहेत आणि त्यांनी मोदी साहेबांनी आठवले साहेबांना शब्द दिलेला आहे की आम्ही हे केंद्रीय मंत्रिमंडळामध्ये याचा लवकरात लवकर या ठिकाणी निर्णय घेऊन उच्च न्यायालयाला आदेशित करण्यासाठी पारित करू. तर आम्ही नरेंद्र मोदी साहेबांना या ठिकाणी असं समाज बांधवांच्या वतीने विनंती करतो की तातडीने हा निर्णय आमचा रद्द करण्यात यावा, या ठिकाणी आमच्या आहेत अशा मागण्या मान्य करण्यात याव्या आणि मराठा समाजाला जो आरक्षण देण्याचा कुटील कारस्थान या ठिकाणी त्यांना न देता या ठिकाणी इकडलंच वळवण्याचा जो कार्यक्रम चाललेला आहे हा थांबवण्यात यावा असं आमच्या दलित बांधवांच्या वतीने या ठिकाणी सरकारला, केंद्र सरकारला विनंती करतो.
कोर्टापेक्षा म्हणजे सर्वोच्च न्यायालयापेक्षा संविधान सर्वोच्च आहे, त्यामुळं सर्वोच्च न्यायालयाने संविधानानुसारच चालावं. या ठिकाणी मी या निर्णयाचा निषेध करते आणि या बंदला भारतीय बौद्ध महासभेतर्फे जिल्हा उत्तर यांच्याकडून मी बंदला पाठिंबा देते आणि सर्वोच्च न्यायालयाचा निषेध.
या SC मध्ये 59 61 जाती असताना सुद्धा त्याला 13% आरक्षण आहे आणि त्याचे वर्गीकरण 13% करायचं म्हणलं तर प्रत्येकाला 1-1% येऊ शकतो का? अशा या चुकीच्या निर्णयाला 1% सुद्धा येऊ शकत नाही आणि अशा या निर्णयाला चुकीचा निर्णय दिला आणि आरक्षण संपवण्याचा हा षडयंत्र उच्च न्यायालयाचा आणि सर्व खंडपीठाचा असल्याचा या ठिकाणी निदर्शनात येऊ शकतो. सर्व दलित बांधव, सर्व भारतातल्या संघटना या सर्वांनी आज भारत बंद या ठिकाणी पुकारला. या अनुषंगाने सर्व दलित बांधवातर्फे सर्वोच्च न्यायालयाचा निषेध या ठिकाणी आम्ही करतो.
हा, त्याच्यामध्ये जा ना, ते आले.
जे सुप्रीम कोर्टाने SC वर्गाचं वर्गीकरण करण्याचा जो निर्णय घेतलेला आहे त्याचा निषेध म्हणून आपण या ठिकाणी आज निवेदन देणार आहोत आणि तो सुप्रीम कोर्टाने दिलेला निर्णय हा रद्द व्हावा आणि जर रद्द झाला नाही तर यापुढे या देशामध्ये उग्र असं आंदोलन दलित समूहाच्या वतीने करण्यात येईल, हा इशारा या ठिकाणी मी देऊ इच्छितो. एवढं.